Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नवापुरात रविवारी शोकसभा. लाडक्या दादांना शेवटचा निरोप. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ टाउन हॉलमध्ये भावपूर्ण सभेचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे बारामती विमानतळावर झालेल्या दुर्दैवी विमान अपघातात निधन झाले. या दुर्घटनेत त्यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला असून या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रासह नवापूर तालुक्यात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर नवापूर शहरात स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. शोकसभेचा तपशील. दिनांक रविवार एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी अकरा वाजता, स्थळ टाउन हॉल, नवापूर. स्वर्गीय अजितदादा पवार हे विकासाभिमुख आणि निर्णयक्षम नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाच्या विकास कामांना गती मिळाली. जनतेशी असलेली त्यांची नाळ आणि कार्यकर्त्यांवरील विश्वास यामुळे ते लोकप्रिय नेते होते. त्यांच्या अकस्मात जाण्याने राज्याच्या राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली. या शोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ज्येष्ठ नेते भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे व नगरसेवक यांनी केले.
नवापूर शहर व नवापूर तालुक्यातील तमाम जनतेला मी विनंती करीतो इच् करी इच्छितो की परवा जो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे नेते, राष्ट्रीय पक्षाचे नेते अजितदादा पवार यांचा जो विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला, त्या मृत्यूच्या शोकसभेचे आयोजन दिनांक एक फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी अकरा वाजता नगरपालिका टाउन हॉल येथे आयोजित केलेले आहे. तर मी सर्व पक्षीय नेते मंडळी व पदाधिकारी आणि तालुक्यातील तमाम अजितदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की शोकसभा ही अकरा वाजता ठेवलेली आहे, त्यासाठी सर्व नेते मंडळी, पदाधिकारी यांनी जमावे ही विनंती. नमस्कार.